मिरजेतील टाकळी रोडवरील राष्ट्रीय महामार्गाजवळ आयशर टेम्पो चालकाने मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत मोटारसायकलवरील पती, पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी झालेत. मंगळवारी सायंकाळी व्यंकट शंकर कचरे, वय पंचावन्न, राहणार जानगुडेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा हे त्यांचे सासरे यांच्या वर्षश्राद्धासाठी एरंडोली, तालुका मिरज येथे जात असताना रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील टाकळीजवळ असलेल्या सर्व्हिस रोडवरून भरधाव वेगाने आलेल्या आयशर चालकाने धडक दिली. या धडकेत मोटरसायकलवरील व्यंकट शंकर कचरे, शारदा व्यंकट कचरे वय पंचेचाळीस आणि त्यांची मुलगी शंभवी व्यंकट कचरे वय सहा, सर्वजण राहणार जानगुडेवाडी, तालुका पाटण हे गंभीर जखमी झालेत. याबाबत टेम्पो चालक पळून जात असताना स्थानिक नागरिकांनी पाठलाग करून त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. तर जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकाची प्रकृती चिंताजनक आहे. याबाबत पोलिसांनी टेम्पो चालकावर गुन्हा दाखल केला आहे.
मी कार्यक्रमासाठी एरंडोलीहून एरंडोलीला जात असताना तिथं पोचलो व तिथून मला समजले की असा असा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून भाचीचा, भाची व भाचीचा नवरा आणि तिची मुलगी. मग तो येऊस तर भरधाव ट्या टेम्पो दोन अडीच किलोमीटर पुढं गेला आता. मग बाकीची पाठलाग करून त्या लोकांनी त्यांना आणले व पोलिसांच्या ताब्यात दिले. त्या जखमी कुटुंबाला न्याय मिळावा व हवेवर भरधाव दारू पिऊन गाडी चालवतात त्याचा कठोर कारवाई व्हावी, ती मी प्रशासकाकडे मागणी करतो.